या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
खासदार उदयनराजे भोसले यांनी चालवली थार, सुसाट राईड एकदा पाहाच, तुम्हीही म्हणाल. साताऱ्यातील खासदार उदयनराजे भोसले हे केवळ राजकीय नेते म्हणून सर्वपरिचित नाहीत, तर त्यांच्या काही सिग्नेचर स्टाईल्समुळे ते संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतात. भाषणादरम्यान आपल्या शर्टाची कॉलर कित्येकदा उडवताना उदयनराजे भोसले पाहायला मिळाले. सध्या उदयनराजे एका खास कारणामुळे चर्चेत आले आहेत, ते म्हणजे त्यांनी चालवलेली थार. खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांचे निकटवर्तीय सुशील मोझर यांची नवीन थार चालवली असल्याचे पाहायला मिळाले. उदयनराजे भोसले यांनी त्यांचे निकटवर्तीय सुशील मोझर यांनी नुकतीच नवीन थार जीप विकत घेतली. त्यानंतर उदयनराजे भोसले यांनी स्वतः ती थार चालवत सातारा शहरातून सफर केली आहे. दरम्यान साताऱ्यात कोणीही नवं वाहन घेतलं की उदयनराजे भोसले यांच्या हस्ते त्या वाहनाचं पूजन ते करून घेतात. यासह ते उदयनराजे भोसले यांना एक राईडही देतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.